अभिनेता शुभंकर तावडेने काही दिवसांपूर्वी सोशल मीडिया स्टार समीक्षा टक्केसोबत त्याचं रिलेशनशिप ऑफिशियल केलं. त्यानंतर चर्चा आहे ते फक्त शुभंकर आणि समीक्षाची. त्याचे बाबा अभिनेते सुनील तावडे यांच्या कमेंटवरून सुद्धा त्यांना सून पसंत आहे असंच दिसून आलंय. तर आता शुभंकरने समीक्षासोबतचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात रोलर कोस्टर राईडवर समीक्षा धमाल करतेय पण शुभंकर मात्र घाबरलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये शुभंकर म्हणतो, आता मी रोलर कोस्टर राईडला घाबरत नाही. तर अनेकांनी त्याच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी शुभंकर समीक्षाला डेट करत असल्याचं त्याने सोशल मीडियावर जाहीर केलं. आता ते दोघे सुद्धा लग्न कधी करणार याच्या चर्चा सुरू आहेत. तुम्हाला शुभंकर आणि समीक्षा हे कपल आवडतं का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.